मंडळी, बाईचा नाद लय बेकार असतो, माणूस फार बरबाद होतो. म्हणूनच सांगतो, बाईचा नाद करायचा नाही. पैसे द्यायचे, हौस करायची आणि गप घराकडे निघायचं. आणि तिथे गेल्यावर उगा त्या बाईमध्ये जीव गुंतवायचा नाही, नाहीतर मग बरबाद झालाच म्हणून समजा. बाकीची मंडळी बाई आणि बाटली दोन्हीच्या बी नादाला लागतात का? ते का बरं? घरची बाई सोडून माणूस कलाकेंद्राकडे का वळतो आणि कसा वळतो, जरा सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय विषयच भारी. मंडळी, नुकतंच बीडच्या एका माजी उपसरपंचानं एका नर्तिकेच्या प्रेमापायी आपला जीव दिल्याची घटना ताजी आहे आणि याच एका घटनेमुळं kalakendra मोठ्या प्रमाणात पुन्हा एकदा चर्चेत आलेले आणि यात मग ते kalakendra, तिथं जाणारे पुरुष मंडळी यांना धरून घरची बाई सोडून माणूस कलाकेंद्राकडे कसा काय वळतो, त्याची तेव्हाची एक काय हे असते, स्टेज असते, कारणं काय काय असू शकतात, याचाच घेतलेला हा सगळा धांडोळा. बाकी हे सगळं म्हणजे स्पष्टीकरण अजिबातच कोणाचा हा अनुभव नाहीये, ते केवळ आहे पुरुषांची त्यावेळची एक वेगळी गत आणि सायकोलॉजी ती कशी काम करते यावर सगळं हे आधारित आहे. तर चला आता मंडळी आपण सुरुवात करूयात. मंडळी, माणसाचा स्वभावच मुळात आहे ना फार चंचल असतो. त्याला कायम काहीतरी नवं करायचं असतं, नवं पाहायचं असतं. अगदी म्हणजे रोज रोज तेच तेच काम, तोच रस्ता, तीच दैनंदिन धावपळ, यातून माणसाला कंटाळा येतो, यातून त्याला काहीतरी वेगळं एक गोष्ट हवी असते, जरा रंगतदार, आनंद देणारं. आणि ह्याच वेळेला त्याचं पाऊल नकळत कलाकेंद्राकडे वळतं. आता असं नाहीये की घरातली बाई काही चुकीची असते किंवा घरात काहीतरी वेगळं असतं. उलट बाईचं तर संपूर्ण संसाराची धुराच ती बाई सगळी सांभाळत असते घरातली. ती दिवसभर धडपड करते, सगळ्यांच्या सुखदुःखात ती सामील होते. पण तरीही कधी कधी घरातले काही गोष्टी असतात, कधी रोजच्या कामाचा वेगळा ताण असतो, कधी एखादे काम पूर्ण झालेलं नसतं. यामुळे एखाद्या पुरुषाच्या मनात एखादी एक गोष्ट ती तयार होत राहते आणि यातून तो त्यातनं बाहेर पडतो, हसतो, बोलतो, सगळ्यांच्यात मिसळतो, पण कुठेतरी त्याला एक जागा ती हवी असते. उदाहरण एक धरूया की एक माणूस आहे, याचं नाव धरलं तर आपण संदीप धरू. आणि हा बिचारा दिवसभर काम, ऑफिस, घर अशी धावपळ करत असतो. आणि त्याची बायको सुनीता पण त्याच्यासारखीच आहे. दोघंही आपापल्या कामात बुडालेली. घर, गाडी, पैशा पाण्याची कमतरता नाही, पण दोघात थोडंसं बोलणं कमी झालं आणि जे बोलणं होतं ते फक्त कामापुरतंच मर्यादित राहिलेले. अगदी प्रेमाच्या जिव्हाळ्याच्या गप्पा कुठेतरी हरवल्यात कोण जाणे. एक दिवस संदीप हा ऑफिसमधून घरी येताना रस्त्यावर मोठं फलक बघतो नव्या कला केंद्राचा. सुरुवातीला तो फलक तो नुसता वाचतो आणि पुढे जातो, पण ते फलक मनात कुठेतरी त्याच्या घर करून राहतं. आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा तिथून जाताना तो विचार करतो, चला एकदा बघून तरी येऊयात. तो आत शिरतो, बघतो कुणी नाचतंय, कुणी गातंय, कुणी चित्र रंगवतंय, सगळ्यांच्या एक चेहऱ्यावर वेगळाच आनंद आहे. त्याला वाटतं हे लोक पण आपल्यासारखेच कंटाळलेले असतील का, म्हणून इथं आले असतील का. आणि एकूण त्याचा हा सगळा विचार हा सुरू असतानाच तो त्यांच्यात सामील होतो. बघा, सुरुव त्याला म्हणजे सुरुवातीला लाज वाटते, पण नंतर यातलं काहीच नाही ना लाज ना शरम. पण मंडळी, kalakendra पुरुषाला नादाला लावतं, ती अनेकांची घरं उद्ध्वस्त करतं. पण हा नाद फक्त दारूचा किंवा नृत्याचा नसतो बरं का. डान्स बार पुरुषाच्या एका गोष्टी त्याच्या गरजा ह्या कमतरतांचा त्याच्या सगळ्यांचा तो एक नंबरचा फायदा घेतो. आता बघा, नंबर एक, पहिली गोष्ट अशी आहे की त्याच्यामध्ये तुमची क्षणिक सुटका आणि विस्मरण. कलाकेंद्रात पुरुषाला रोजच्या आयुष्यातला ताणतणावातनं क्षणिक सुटका देतं ते kalakendra. त्यानंतर दुसरं आहे तुमचं एक कामाचा ताण, म्हणजे तुमच्या एका कुटुंबाची जबाबदारी, पैशाची चिंता, या सगळ्याचा एक विसर त्याला तिथं पडतो. तिसरी गोष्ट, तिथे मोठ्या मोठ्याने वाजणारे संगीत, रंगबेरंगी ते सगळे दिवे, नर्तिकांचे ते नृत्य, यामुळे त्याला एक वेगळ्याच दुनियेत असल्यासारखं वाटणं. उदाहरण, एखादा तरुण उद्योजक ज्याने नुकताच व्यवसाय सुरू केलेला आहे, तो दिवसभर कामाच्या एका ताणात असतो. रात्री तो डान्स बारमध्ये जातो, तिथे त्याला त्याच्या व्यवसायाचा, कर्जाच्या आणि भविष्याच्या चिंतेचा विसर पडतो. त्याला वाटतं की तो एका क्षणासाठी का होईना त्याच्या समस्यांपासून दूर आहे. नंबर दोन, बघा की याच्यामध्ये मान आणि आदर. कलाकेंद्रामध्ये पुरुषाला विशेष एक मान आणि आदर मिळतो. तिथे त्याला साहेब किंवा शेठ म्हणून अगदी आवर्जून हाक मारली जाते. दारू सर्व करणारे वेटर आणि तिथल्या नर्तिका त्याला एक विशेष महत्त्व देतात. उदाहरणार्थ सामान्य एक नोकरदार घ्या, त्याच्या त्या कामाच्या ठिकाणी किंवा त्याला त्या एका समाजात कधीही एक विशेष स्थान मिळत नाही, पण कलाकेंद्रात गेल्यावर त्याला तो मंडळी मान मिळतो. डान्स बारमध्ये मिळणारा हा मार्ग त्याला मान हा खूप चांगला वाटतो आणि तो पुन्हा पुन्हा तिथे जातो. नंबर तीन, व्यक्त होण्याचा एक मार्ग. पुरुषाला समाजात मोकळेपणाने एक व्यक्त होण्याची परवानगी नसते. ती त्याच्या भावना, दुःख आणि निराशा ह्या कुणालाही तो सांगू शकत नाही आणि कला केंद्रात त्याच्या त्याला व्यक्त होण्यासाठी एक मंडळी सुरक्षित जागा मिळते. उदाहरणार्थ एक पोलीस अधिकारी त्याच्या कामामुळे मानसिक तणावात असतो, पण तो त्याच्या भावना कोणालाही सांगू शकत नाही. म्हणजे कला केंद्रात तो दारू पितो, नर्तिकांसोबत बोलतो, या नर्तिका त्याला ओळखत नाहीत, यामुळे तो त्यांच्याकडे मोकळेपणाने त्यांच्या भावना व्यक्त करू शकतो. नंबर चार, एकाकीपणाला दूर करणे. अनेक लोकांना एकटेपणा मंडळी हा कायम जाणवत असतो, त्यांना म्हणजे त्यांच्यासोबत कुणी बोलण्यासाठी, कसला वेळ घालवण्यासाठी त्यांना कोणी नसतं आणि अशा वेळी ते कलाकेंद्रात जातात, तिथे त्यांना अनेक लोक वेगवेगळ्या पद्धतीनं म्हणजे तिथं भेटत असतात आणि ते मंडळी त्यांच्याशी बोलू शकतात. उदाहरणार्थ एखादा बाबा समजा एक वृद्ध माणूस घ्या, ज्याची पत्नी एक मरण पावलेली आहे, तो खूप एकटा आहे, आता त्याला बोलण्यासाठी कुणीच अजिबात नाहीये. अशा वेळी तो कलाकेंद्रात जातो, तिथे त्याला अनेक लोक दिसतात आणि तो त्यांच्याशी बोलू शकतो. पाचवी गोष्ट, एक तात्पुरता मंडळी एक आनंद असतो की बाबा कलाकेंद्रात पुरुषाला तात्पुरता आनंद तो कलाकेंद्र देत असतो, तो तो दारूच्या नशेत किंवा नृत्याच्या तालावर ज्याच्या त्याच्या समस्या तो विसरायचा प्रयत्न करतो. पण हा आनंद फक्त काही वेळासाठीच मंडळी एक असू शकतो, कारण कलाकेंद्रातून बाहेर आल्यावर त्याला पुन्हा त्याच्या समस्यांचा एक वेगळा सामना करावा लागतो. त्यामुळे kalakendra हे पुरुषाला नादाला लावतं, कारण तो त्याच्या काही गोष्टी आणि कमतरतांचा फायदा घेत राहतो. पण हा नाद मंडळी खूप घातक आहे, कारण तो फक्त तात्पुरता आनंद देतो आणि यातून बाहेर पडण्यासाठी आपल्या जवळच्या लोकांशी संवाद साधणं आणि आपल्या भावना या मोकळेपणाने व्यक्त करणं फार महत्त्वाचं आहे. आणि हीच सगळी कारणं आहेत ज्याच्यामुळे घरातील व्यक्ती सोडून आपण बाहेर कलाकेंद्राच्या मागे लागतो. बाकी यावर मंडळी तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून मंडळी जरूर सांगा. तसेच विशेष भारीला सबस्क्राईब करायला अजिबात मंडळी कसलंच विसरू नका. धन्यवाद.